दिनांक 22/1/2025 मौजे जानोरी गट नंबर 846 या ठिकाणी केलेला पंचनामा चुकीचा व दिशाभूल करणारा असल्याबाबत केलेल्या चौकशी समिती अधिकारी यांनी संगनमताने बेकायदेशीर अधिकारांचा वापर करून कर्तव्यात कसूर व शिस्तभंग केल्याने आणि कुठलेही मोजमाप न करता अंदाजे केले आहे, त्यामुळे गौण खनिज महसूल दंडाचे अपरिमित नुकसान केले असून कर्तव्यात कसूर, शिस्तभंग व खातेनिहाय चौकशी करून निलंबनाची कार्यवाही करण्याची मागणी निवेदनाद्वारे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना देण्यात आली आहे. दिंडोरी तालुक्यातील जानोरी गावात नैसर्गिक पाण्याच्या स्रोताशी संबंधित गंभीर प्रकार समोर आला आहे. गट क्रमांक 846 व 852 ब मधून वाहणारा नैसर्गिक नाला बेकायदेशीरपणे बुजवण्यात आल्याची तक्रार स्थानिक शेतकरी केशव शांताराम घुमरे यांनी संबंधित प्रशासनाकडे केली आहे. या नाल्याचे पाणी गेल्या अनेक वर्षापासून शेतीसाठी अत्यावश्यक ठरले असून त्याचे अस्तित्व संपवल्यामुळे संपूर्ण परिसरातील जलचक्रावर व पाणी हक्कावर प्रतिकूल परिणाम होण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. केशव घुमरे यांनी सांगितले की गट क्रमांक 846 मधील नाला व गावकरी वापरत असलेला पारंपरिक रस्ताही संबंधित कंपनीच्या मालकांनी नष्ट केलाय. कोणतीही कायदेशीर परवानगी न घेता मोठ्या प्रमाणावर बाहेरून गौण खनिज म्हणजेच मुरुम, माती व दगड वाहतूक करून नैसर्गिक नाला बुजवण्यात आला आहे. ही सर्व कारवाई महसूल प्रशासनाच्या कथित मिलीभगतीने असल्याचे सांगितले. तहसीलदार दिंडोरी यांच्या समितीने 22 फेब्रुवारी 2025 रोजी स्थळ पाहणी केली. मात्र ही पाहणी कोणतीही पूर्वसूचना न देता करण्यात आली असून पंचनाम्यात फक्त 100 ब्रास गौण खनिज वापरल्याचा उल्लेख आहे. प्रत्यक्षात सुमारे 1500 ट्रॅक्टर ट्रॉली एवढ्या प्रमाणात खनिज वापरून संपूर्ण नाला बुजवण्यात आल्याचा दावा अर्जदारांनी केलाय. करण्यात आलेला पंचनामा हा चुकीचा आणि दिशाभूल करणारा आहे. शहानिशा न करता सदर प्रकरणाची सत्यता लपविणारा व खोटी माहिती सदर या गठीत केलेल्या चौकशी समिती अधिकारी यांनी संगनमताने बेकायदेशीर अधिकारांचा वापर करून कर्तव्यात कसूर व शिस्तभंग केल्याचे आरोप यावेळी करण्यात आले आहे. कुठलेही मोजमाप न करता अंदाजे केले आहे, त्यामुळे गौण खनिज महसूल दंडाचे अपरिमित नुकसान केले आहे. विशेष म्हणजे पंचनाम्याच्या वेळी ना अर्जदाराचा जबाब घेण्यात आला ना लगतच्या गटमालकांचा, तसेच बांधकाम विभागातील कोणताही अभियंता समितीत सहभागी नसल्याने वापरलेले खनिज मोजण्याची प्रक्रिया होऊ शकली नाही. यामुळे पंचनाम्याच्या निष्कर्षावर संशय व्यक्त केला जात आहे. भूअभिलेख कार्यालयाने गाव नकाशातील नैसर्गिक प्रवाहाचे मोजमाप न करता मूळ नाल्याचे अस्तित्व लपवण्याचा प्रयत्न केलाय. यामुळे प्रशासन व शासनाच्या अहवालात खोटी माहिती देऊन दोषींना वाचवण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले. या प्रकाराविरोधात केशव घुमरे यांनी महसूल मंत्री, महसूल सचिव, मुख्यमंत्री सचिवालय, विभागीय आयुक्त नाशिक व जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली असून शेतकरी केशव घुमरे यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
आता या प्रकरणी दोषींवर कारवाई होईल का? शेतकरी घुमरे यांना न्याय मिळेल का? या प्रकरणात अजून कोणाकोणाचा हात आहे? अजून किती ठिकाणी अशा प्रकारचे पंचनामे फसवणूक झाली आहेत? याकडे सगळ्यांचे लक्ष लागून आहे.
राज्य सरकार अशा रस्त्याकरता MLRC code आहे. या राज्यात कुणाचाही रस्ता कुणाला अडवता येत नाही. जरी खाजगी जागा तुमची असली, मधात मध्ये खाजगी जागा आहे आणि मागच्याला रस्ता नाही आहे, तरी तुमची जागा सरकार घेऊ शकतं आणि जागा घेऊन तुमचा रस्ता करून देऊ शकतं. या राज्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना रस्ता उपलब्ध करून देणे ही गव्हर्नमेंटची जबाबदारी आहे, शासनाची जबाबदारी आहे. म्हणून एखादा जरी कोणी अडवणूक केली तरी मग शासनाला तो अधिकार आहे, तो रस्ता काढून द्यायचा, रस्त्याचे आदेश पारित करायचे आणि रस्त्याचे एकदा MLRC कोर्टप्रमाणे आदेश पारित केले की त्याला कुठलाही खाजगी शेतकरी अडवू शकत नाही, त्यांना रस्ता द्यावाच लागतो, हा नियम आहे.
काही कालमर्यादा ठेवली आहे का? कारण वर्षानुवर्ष अशी लाखो प्रकरणं आता महाराष्ट्रामध्ये प्रलंबित दिसत आहेत आपल्याला.
पुढच्या 6 महिन्यामध्ये आम्ही यामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी SOP तयार करतो आहे. जमाबंदी आयुक्ताकडे एक 10 ते 15 एजन्सीज आम्ही एम्पॅनलमेंट करतो आहे. त्याचे टेक्निकल, फायनान्शियल क्वालिफिकेशन आम्ही ठरवतो आहे आणि राज्यातले सर्व पांदन रस्ते, राज्यातले सर्व शिवपांदन रस्ते मोजणी करून शेतकऱ्याला ताब्यात देऊन त्याची सातबारा नोंदणी घेऊन या राज्यातल्या शेतकऱ्याचा माल पावसाळ्यामध्ये मार्केटमध्ये गेला पाहिजे. पावसाळ्यामध्ये शेतातला माल हा मार्केटमध्ये जात नाही, म्हणून शेती 4 महिने शेती पिकत नाही, शेतकऱ्याला आपला मालच देता येत नाही मार्केटमध्ये. त्यामुळं काही करून या राज्याचा सर्वात मोठा हा जो टास्क आहे की प्रत्येक शेतकऱ्याला रस्ता मिळावा, पक्का रस्ता मिळावा. आज डांबरीकरण नाही करता येणार, पण माती मुरमाचा जरी रस्ता आला शेतकऱ्यांना तरी त्यांचं शेतीवर 2 तरी पिके त्यांना घेता येतील अशी योजना आम्ही करतो.